तर तुम्हाला माहीत आहे आपण गावरान कोंबडीपालन करत असतो. तर आपण अंड्यावर कोंबडी बसवली होती, तिला आज पुरे एकवीस दिवस झालेले आहे. तरी तिने तुम्ही बघू शकता पिल्ले काढलेले आहे. तर तुम्ही दाखवतो मी पिल्ले काढले, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता तिच्यासारखे पिल्ले आहे तिचे, तिचेच अंडे ठेवले होते आम्ही तिच्या खाली. तर तुम्ही बघा, तर तुम्ही बघा कोंबडी डबल डब्यात येऊन बसली. कोंबडी ही पिल्ल्याच्या दूर जातच नाही. तर आता आपण तिच्यामधले खराब फुटलेले आहे ते बाहेर काढून घेऊया.
बाहेर टाका लागेल ना.
तर तुम्ही बघा, तर आपण एक एक करू करू तिच्यात सगळे ख-, फुटलेले अंडे बाहेर काढून घेऊया.
ते अंडे काढले नाही का तो बाहेर? नाही ते काढले. हे दाखव.
तर सगळे अंड्याचे टोपरं काढून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे पिल्लू आपण तिच्या हातावर घेतलेलं, किती मस्त पिल्लू आहे तिचंवालं. तर तुम्ही बघू शकता आता आपण तिला खायला टाकलं होतं. तर आता आपण कोंबडी बाहेर काढलेली आहे. आपल्याला ही कोंबडी दुसऱ्या कोरड्यामध्ये शिफ्ट करायची आहे. आता ते, ते पिल्ल, तो कोरडा छोटा पडत होता, आता आपण तिला या कोरड्याच्या वरती आपण तिला शिफ्ट करूया. तर तुम्ही बघू शकता आपण असा सेटअप केलेला आहे. इकडं जाळी मारलेली आहे आणि याच्या अंदर कोंबडी आहे. तर ते तुम्ही बघू शकता हे पिल्लं पाण्यासाठी ठेवलेलं आहे आपण झाकणमध्ये. तर तुम्ही बघा कोंबडी हे पिल्ल्यासोबत किती मस्त बसलेले आहे. तर असा आम्ही हा सेटअप केलेला आहे. इकडून जाळी लावली आहे, इथं अंड्यावर कोंबडी बसवलेली आहे आणि इकडं तिचे पिल्लेवाली बसवलेली आहे. तर तुम्ही बघा त्यांनी तांदूळ कसे खाता, आपण तिला तांदूळ भरडून टाकलेले आहे. तर पिल्लेला आहे नेहमी बारीक बारीक खायचं टाकायचं, त्यांना मोठे दाणे हे खाल्ल्या जात नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला सेटअप आहे. इकडचे पिल्ले निघाल्यानंतर इकडं आणि इकडचे पिल्ले इकडं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.